तडसर ग्रामपंचायतीने स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय शंकरराव महाजन यांचे शिलालेखावरील नाव खोडून केला अवमान. रुद्राक्षा फाउंडेशनचे गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन. स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय शंकरराव रामचंद्र महाजन यांचे नाव तडसर ग्रामपंचायत प्रशासनाने कोनशिलेवरून खोडून त्यांचा अवमान केल्याने माननीय प्रशांत राऊत, गट विकास अधिकारी, पंचायत समिती कडेगाव यांना रुद्राक्षा फाउंडेशन यांच्यामार्फत संस्थापकीय अध्यक्ष ॲडव्होकेट अंश श्रीकांत खलिपे, पाणी संघर्ष समिती अध्यक्ष DS Deshmukh, सुभेदार शिवाजी देशमुख व शर्मिला मोरे देशमुख, राष्ट्रवादी कडेगाव शहर अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की तडसर ग्रामपंचायत समोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या नियोजित जागेचं काम चालू आहे. इथं तडसर गावातील स्वातंत्र्य सैनिकांची नावं कोनशिलेवर टाकण्यात आली आहेत. त्यावर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय शंकरराव रामचंद्र महाजन यांचे नाव टाकण्यात आले होते, पण ते नाव चुकीचं टाकलं गेलं. सदरची ही बाब तडसर ग्रामपंचायत प्रशासनाला वारंवार निदर्शनास आणून देऊनही त्यांच्याकडून दखल घेतली गेली नव्हती. तसेच 2 ते 3 महिन्यापूर्वी तडसर ग्रामपंचायत प्रशासनाने ते नाव दुरुस्त करण्याऐवजी खोडून टाकले व स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय शंकरराव रामचंद्र महाजन यांचा अवमान केलाय. तर याबाबतची लवकरात लवकर दखल घेऊन तडसर ग्रामपंचायत प्रशासनाला कोनशिलेवर नाव टाकण्याबाबतच्या सूचना देण्यात याव्यात. याबद्दल माननीय प्रशांत राऊत, गट विकास अधिकारी, पंचायत समिती कडेगाव यांना निवेदन देऊन विनंती करण्यात आली आहे. यावेळी माननीय प्रशांत राऊत म्हणाले की माझेही वडील स्वातंत्र्य सैनिक आहेत, त्यामुळे त्याबाबत जोडलेल्या भावना मी समजू शकतो. लवकरात लवकर तडसर ग्रामपंचायतशी पत्रव्यवहार करून तुमच्या निवेदनाची दखल घेऊन शक्य तेवढ्या लवकर काम पूर्ण करण्यात येईल, असा शब्द त्यांनी यावेळी दिलाय. यावेळी पत्रकार दिलीप महाजन, फाउंडेशनच्या सचिव सेवा व मुख्याध्यापिका शोभा खलिपे, शुभंकरोती चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष अमरदीप खलिपे, सचिव श्रीकांत खलिपे, संकेत महाजन, सौ पूजा खलिपे, सुनीता महाजन, सूर्यकांत महाजन, सुहास महाजन, संग्राम झरेकर, शिवम महाजन, प्रथमेश महाजन आदी उपस्थित होते. power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.